तुम्हाला मी भाज्यांची नावं आणि फळांची नावं दिलेली आहेत, तर आपल्याला आता त्याच्यात फल कोणतं आहे आणि भाजी कोणती आहे हे ओळखायचं आहे. आता नैतिक, तुझा एखाद्या फळाच्या नावाला गोल कर. कोणतं फल आहे बघ.
फल कोणतं आहे बघ.
बघ, कोणतं फल असेल त्या नावाला गोल करायचं आहे. मी सांगणार नाही, तू करायचं. फल असेल तर गोल करायचं. काय आहे? वाच कसं नाव काय आहे ते? आंबा. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. खडू तिथंच ठेव. चला वेद, चल. तू एखाद्या भाजीचं नाव असेल ना तर त्याला गोल कर. भाजी नाव पण वाचून दाखव मला.
शेपू.
जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. चला पुढचं, चला पुढचं, चला एक एक आणि चला. चल अद्विक, चल.
काय नाही याला. मराठी येतच नाही त्याला.
अद्विक चल. तू भाजीच्या नावाला गोल कर. भाजी काय नाव आहे भाजीचं?
मेथी.
जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. चला तू, चला पटापट एक एक, ज्याला नावं वाचता येतात त्यांना. चला बघ, फल कोणतं आहे आणि त्या फलाच्या नावाला गोल कर. फल, फलाचं नाव कोणतं आहे बघ. अरे वाच सगळी नावं.
कर.
कोणतं फल आहे बघू. हा, तू कर, मी बघते. नाव वाच, काय आहे ते. हा, बरोबर. जोरात टाळ्या वाजवा. चिकू, बरोबर आहे. चला
माहिती नाही.
पुढचं चला, लवकर लवकर एक एक मुलं चला चला. रियांशी चल लवकर. रियांशी, फलाच्या नावाला गोल कर. फल, हां, नाव वाच काय आहे ते. काय नाव आहे?
प.
हां.
प.
हां.
प ई.
पुन्हा वाच.
पपई.
जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. चला पुढं. ए तू चल जीवेश. एखाद्या भाजीच्या नावाला गोल कर. भाजी कोणती भाजी आहे बघ. काय नाव वाच, नाव वाच.
मुला.
लला काना आहे.
मुला.
जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. मुला भाजी आहे. चला पुढचं, चला लवकर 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 चला. बघ, एखादं भाजीचं नाव असेल तर
इकडं हो, मी फोटो काढते तुझा.
भाजीच्या नावाला हे कर, गोल कर.
भाजी भाजी.
भाजीच्या नावाला गोल कर. भाजी कोणती आहे बघ त्याच्यात. कर. काय नाव वाचतो? नाव पण वाचायचं आहे आपल्याला. काय नाव आहे वाच. तिकडं बघ आणि वाच.
गोल केलं तुला वाच.
हा, वाच.
तला काना आहे.
ता.
हा.
ता.
पुन्हा वाच, डबल आवाज नाही व्यवस्थित आला मला. बोल लवकर. काय? जोरान वाच ना.
न.
न नाही तो. हा हा.
ना.
हा, नाही.
बाई.
हा, बोल. त्याने कोणत्या भाजीला गोल केला?
बटाटा.
बटाटा. चल, नंतर बघतो, चल. तुझी नंतर काढतो.
नाही,
चला आता, चला. ए चला आता तुम्ही चला पटापट.
पाणी भरला.
दुसरं फलाला गोल करा. कोणतं फल आहे बघा.
टाका.
फल.
अजून.
हे गेम खेळायला वाचता आलं पाहिजे तरच करता येईल. नाव वाचायचं वेद.
डाळिंब.
डाळिंब. जोरात टाळ्या वाजवा. चला पुढचं, चला लवकर लवकर.
आद्विक.
आता ते यांनी सांगितलं ना. चल लवकर लवकर घे. भाजीला कर, भाजी. भाजी पाहिजे हा.
वायू काय पडलाय आता नाही.
ए.
काय आहे?
चवळी.
बरोबर. जोरात टाळ्या वाजवा. हा.